Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट, जत. आमच्याकडे सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल कोल्हापूरच्या रेट जतमध्ये मिळतील. Tiles, UltraTech cement, Birla Shakti cement, plumbing, granite, sanitary material, वीट, एशियन पेंट होलसेल दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री रमेश पिराजी कलाल यांचे त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट्स. एक वेळ अवश्य भेट द्या. Mobile number 9822552432. Hero Honda showroom शेजारी, जत. सिमेंट, वीट घरपोच सेवा मिळेल. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहताय Jath 24 news. Office, मोठे कार्यालय किंवा मोठ्या बिल्डिंगमध्ये अचानक आग लागल्यास फर्स्ट एड फायरचा वापर कसा करावा याविषयी कंपनीने दिलेली माहिती.
पण आग एकदा भडकली, मोठी झाली की त्यासाठी फायर ब्रिगेडची गाडीच आपल्याला बोलवावी लागते. त्यामुळं अशा वेळेला ह्या फर्स्ट एड फायर अप्लायन्सेसचा वापर करून ताबडतोब आग विझवणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. त्याच्यामुळं जीवितहानी आणि वित्तहानी होत नाही बेसिकली. तर हे जे एक्सटिंग्विशर्स आहेत, याला आतमध्ये केमिकल प्रोसेस केलेली पावडर आहे, ज्याच्या बेसमध्ये नायट्रोजन आहे. नायट्रोजन आणि ही पावडर या दोन्हीचं मिश्रण होऊन ही या वाटे बाहेर येत असते. भिंतीवर हा एक्सटिंग्विशर लावलेला असतो, काही ठिकाणी फ्लोअरवर पण ठेवलेले असतात. अशा वेळेला आग लागल्यावरती सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हा एक्सटिंग्विशर चेक करायचा. चेक करत असताना इथं हा जो मधला जो झोन आहे, ग्रीन झोन, या ग्रीन झोनमध्ये हा काटा आहे का हे चेक करायचं. पुढच्या किंवा पाठीमागच्या रेड झोनमध्ये जर गेलं तर, पाठीमागं जर गेलं तर प्रेशर एक्सेस आहे, पुढं गेलं तर पाठीमागं गेलं तर प्रेशर डाऊन आहे आणि पुढं गेलं तर प्रेशर एक्सेस आहे. दोन्ही केसमध्ये एक्सटिंग्विशर वापरायचा नाही. हा फक्त चेक करायचा. ग्रीन झोनमध्ये असेल तरच तुम्ही भिंतीवरून काढा किंवा फ्लोअरवरून घ्या, स्टँडवरून, आणि जिथं आग लागली असेल त्या आगीच्या जवळ जायचं. जवळ गेल्यावरती आगीपासून आपल्यामध्ये 6 ते 8 फुटाचं अंतर ठेवायचं. त्यानंतर हा जो एक्सटिंग्विशर आहे हा जमिनीवर असा ठेवायचा उभा. ही जी पाईप आहे ही आपल्या डाव्या हातामध्ये घट्ट पकडायची. ही जर लूज पकडली तर जेव्हा प्रेशर रिलीज होईल त्यावेळेला ही हातातून सुटू शकते. त्यामुळे याचा एम जो आहे तो आगीच्या मुळाशी ठेवायचा. ज्वाळा किती वरती असतील तर वरती काही वापरायचं नाही आहे, आगीच्या मुळाशी ठेवायचं. आणि इथं याला एक सील आहे, हे सील हाताने ओढतं, लगेच कट होऊन जातं. आणि इथं एक पिन आहे, ही पिन बोटाने बाहेर खेचून काढायची. बोटाने बाहेर खेचून काढली की हा जो नॉब आहे हा फ्री होतो आणि ही पाईप पकडून या आपल्या याच्यावरती आपले जेंटली हात प्रेस करायचं. प्रेस केल्याबरोबर आतून जी काही नायट्रोजन आणि पावडर आहे ती बाहेर येते. इथून बाहेर येईल. आल्यानंतर आपण हा सिलेंडर वर उचलू शकतो, आगीच्या जवळ जाऊ शकतो आणि आगीवरती अटॅक करून आपण आग विझवू शकतो. जर शक्य असेल तर चारही बाजूंनी जर आग विझवली तर ती 100% आपल्याला विझते. आपल्याकडे असे 6 एक्सटिंग्विशर्स आहेत. इमर्जन्सीला एक सिलेंडर वापरला, आग नाही विझली, तुम्ही दुसरा वापरू शकता, तिसरा वापरू शकता आणि अशा याच्यामध्ये आग लगेच कंट्रोल करू शकता. ही जी पावडर आहे ही बेसिकली केमिकल प्रोसेस केलेली आहे. म्हणजे श्वासोश्वासावाटे शरीरात गेली, डोळ्यात गेली, त्याचे कोणतेही वाईट परिणाम होत नाही. ज्यांना अगदीच ॲलर्जेटिक तब्येत असेल अशा लोकांना 1-2 मिनटं डोळे चुरचुरतील किंवा 1-2 शिंका येतील, याच्या पलीकडे काही होत नाही. हे एक्सटिंग्विशर्स जे आहेत हे याला कोणत्याही प्रकारचा अडथळा, आडोसा असं होईल असं काही करायचं नाही. इमर्जन्सी आपण त्याच्यापर्यंत पोहोचलो पाहिजे आणि लगेच ते काढून आपल्याला वापरता आले पाहिजे. या एक्सटिंग्विशरला 3 ॲक्ट आहेत, Insurance act, public protection act आणि बँकिंग ॲक्ट. इन्शुरन्स आणि बँकिंग ॲक्ट हे रेग्युलर आहेत, पण पब्लिक प्रोटेक्शन ॲक्ट ज्यावेळेला बाहेरचं पब्लिक आपल्याकडे येतं त्यावेळेला हा ॲक्ट लागू होतो आणि या 3 ॲक्टनुसार हे आपल्या इथं बसवलेले असतात. तर इमर्जन्सीला ताबडतोब हे काढा आणि ताबडतोब वापरा. जर सगळेच एक्सटिंग्विशर वापरून आग नाही विझली तर आपल्याला माहिती आहे की एस्केप बाहेर पडायचं आहे आणि फायर ब्रिगेडची गाडी बोलूनच आग ती आपल्याला कंट्रोल करायची आहे. आता इथं आपल्याकडे फायर एक्झिट ही एकच आहे ना?
हां, एकच एक्झिट.
ओके. आता ह्या केसमध्ये काय करायचं आहे, हे जे अलार्म सिस्टीम जी आहे या अलार्म सिस्टीममध्ये समजा धूर पेटलेला, आपल्याला आग विझती आहे असं लक्षात आलं की आग पेटती आहे वगैरे, तर वरचे जे स्मोक डिटेक्टर्स आहेत, तर वरती जे लावलेले आहेत या स्मोक डिटेक्टरनी जर समजा ट्रेस नाही केलं की आतमध्ये धूर गेला आणि त्यांनी हे नाही झालं, तर तुम्हाला इथे एक बटन आहे, या बटनाच्या इथं फक्त तुम्हाला प्रेस करायचं. तुम्ही कुणालाही काही सांगत बसायचं नाही आहे फायर झाली चला चला वगैरे वगैरे. इमर्जन्सीला इथं फक्त प्रेस करायचं आहे. प्रेस केल्याबरोबर सायरन चालू होईल आणि तुम्ही इथून बाहेर पडू शकता. आणि सगळ्यांनाच ते लक्षात ठेवायचं आहे की ज्यावेळेला सायरन वाजेल त्यावेळेला आपल्या इथून उठायचं आहे आणि इमर्जन्सी बाहेर पडायचं आहे. जिथं इमर्जन्सी एक्झिट किंवा इमर्जन्सी खालती कुठेतरी एरिया असेल तिथं आपल्याला सगळ्यांना एकत्र यायचं आहे आणि मग पुढच्या गोष्टी सगळ्या आपल्याला त्या करायच्या. आलं लक्षात?
त्याच्या प्रेशरचं नाही कळलं. वाल्वमुळे का
त्याच्यामध्ये दिवसांमध्ये किंवा काही गोष्टींच्यामुळं ते होऊ शकतं प्रेशर एक्सेस. हे प्रेशर एक्सेस झालं तरी आपल्याला तो यूज करायचा नाही करायचं.
नाही करायचं?
कारण का, हा जेव्हा प्रेशर एक्सेस होतो त्यावेळेला याच्याबद्दल काहीही होऊ शकतं. म्हणजे आपल्याला समजा पाईप पकडलेली असेल तर ही पाईपसुद्धा याच्यातून बस्ट होऊ शकते, किंवा हा जो नॉब आहे इथून सुद्धा बाहेर येऊ शकतात गोष्टी. वरती हा जो फिक्स केलेला नॉब आहे इथून सुद्धा प्रेशरनी पावडर बाहेर येऊ शकतात. ही जी वरती ग्लास आहे इथून सुद्धा प्रेशरनी पावडर बाहेर येऊ शकते. अशा केसमध्ये आपण तो वापरायचा नाही आहे. जे ग्रीन झोनमध्ये आहेत तेच आपल्याला फक्त वापरायचे. ओके.